परभणी जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये पालम तालुक्यातील मुरुडेश्वर कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलंय. पालम तालुक्यातील श्री मुरुडेश्वर कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता बारावीच्या वर्गात शिकत असलेला विद्यार्थी समाधान एडके याने ऐंशी किलो वजनी गटातून जिल्हास्तरीय जुदो स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त केलाय. तर उद्धव काकडे याने पासष्ट किलो वजनी गटातून जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला. तसेच मातोश्री चंद्रभागाबाई माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी साईनाथ खोडवे या नववीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याने अठ्ठेचाळीस किलो वजनी गटातून जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला. यावेळी विभागीय स्तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होणाऱ्या शालेय जुदो आणि कुस्ती स्पर्धेसाठी या तिन्ही विद्यार्थ्यांची निवड झाल्याबद्दल संस्थेचे सचिव प्राध्यापक राम सोनटक्के, प्राचार्य मारुती सोनटक्के आणि प्रशिक्षक प्राध्यापक वल्लापुरे तसेच शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी Ankush Waghmare, news today twenty four, Palam, Parbhani.